आई आई व मी कानी मस्त उकडीचे मोदक बनवतो ना बाई आपल्या गणपतीसाठी, मंडळातल्या गणपतीसाठी. कोणीच नाही आणत आई, मी नेमकं सर्वेले आनंद होयन. आई मी उकडीचे मोदक करतो ना बाई. मी नाही मोबाईलवर पाहिलं होते आई, कोमलताईच्या कोमलताईच्या मोबाईलवर पाहिलं होतं मी ना. तर मग आई तसंच्या तसंच मी आता अं, करून पाहतो ना बाई उकडीचे मोदक.
माय बाई पिंकी, उकळीचे मोदक बापा आपल्या इकडली प्रथाच नाही आहे ते. आपल्या इकडली प्रथा असाले.
आई प्रथा नसली म्हणून काय झालं आई? कोकणातले लोक किती चांगला हा उत्सव मनवते, तुला माहिती आहे का? आ? आई प्लीज मला बनवू दे ना हो, आई प्लीज मला बनवू दे बिचारे उकडीचे मोदक. असं काही नसतं आई, विदर्भातले लोक बनवतेच ना, आता बनवते, असं काही नाहीये.
काय माय पिंकी बिचारे उकळीचे मोदक बनवतं म्हणतं. काय माय पोट्टे हो बापा, कायचे उकळीचे आणि कायचे कायचे मोदक बनवून पाहतं. कायच्या काही ताल नको करू बाबा, कायच्या काही ताल कराले.
थांब ना आजी, तू तुला काहीच नाही समजत. आई मला करता येते उकडीचे मोदक, कसे काय करायला लागते सगळं मला माहित आहे. तांदूळाचं पीठ लागते त्याले, सगळं सगळं मी ना पहिलेच तयार करून ठेवलं आहे आई. पण त्याच्यात टाकायला खोबरं किस आणि आई ड्रायफ्रुट्स म्हणजे काजू बदाम उली उली पाहिजे आई.
माय बाई पिंकी, इथं आपल्या घरात साखर नाही आहे ना चुकली त्या उकळीचे मोदक मध्ये टाकाले. आणि तुले बाबा काजून बदाम आ आणि खोबरं किस कुठून आणून द्या बापा? आ अन तांदूळ म्हणतो, आणि तांदूळ किती टाकले तू? किलोभर तांदूळ होते व तीन चार दिवस तेच तांदूळ पुरवायचे होते आपल्याला. आणि किती तांदूळ टाकले तू मुरू? आ विचारलं नाही, पुसलं नाही, काही नाही.
आई तू पैसे लागते हो बापा. आई काय होते व देवाचे केल्यानं काही कमी होते का बाई? आ आज आपण जेवढं देवाचं करू उद्या आपल्याला तेवढं त्रिगुणा भेटन.
काय माय पिंकी, मी तुला सांगून काय राहिली, तू म्हणून काय राहिली बापा. आता सध्याची कंडिशन काय आहे आपली, आपल्या घरात साखरीचा दाणा नाही आहे, तू तुपाची ना त्या काजू बदामची गोष्ट करून राहिली माय. आ इथं बाई अंगात घालायला धड कपडे नाही आहे बापा, आणि तू काजू बदामची गोष्ट करून राहिली. मला बाई पिंकी हसा येऊन राहिला बापा. आपल्याकडून नाही वयत होत माय तसं, आपल्या बसची गोष्ट नाही आहे ते. आपल्या घरी साधं तेलाचीच आपल्याला नुपर पडते ना, काय तुपाचं आणि गिपाची गोष्ट करून राहिली बाबा. तूप तर मी ना वर्ष झाले कधीच पाहिलं नाही. इथं दिव्यात दिसते एखाद्याच्या घरी, बस तेच पाहिलं न तोंडाला लावून नाही पाहिलं मी ना अजूनपर्यंत तूप. कितीतरी वर्ष होऊन राहिले. राहू दे ना माय, उठा आपाटा करतं अंगावर घेऊन पडशील ना, काहीच्या काही नको करू. नसला गॅस वाया जाते, साखर वाया जायन, बनवता आलं तर होय बा बनवणं, कधी बनवून नाही पाहिलं, कधी ऐकून नाही पाहिलं बापाने, काहीच्या काही बनवशील ना बस वाया धाडून देशील. ज्याच्या घरी उरून सुरून पुरते त्याचं काम आहे बापा, वाया गेलं तर काही गम नाही बापा. अन तू म्हणशील का बापा मले बनवू दे न असं न तसं, अं, ते जमत नाही पिंकी, राहू दे, काही करू नको ते.
आजी मी काय म्हणतो, अशी नाही म्हणत का घे माझ्याजवळचे पन्नास रुपये दहा दहा रुपयाचा आण सर्व. अं, टाकास किती लागते हो? उली उली तर टाका लागते. दे ना मला पन्नास रुपये, आणतो ना मी. दहा रुपयाचं तुपाचं ते उलीसक भेटते नाही, तूप नाही आणत, डालडा आणतो दहा रुपयाचा, उलीसक डालडाच टाकतो आणि ड्रायफ्रुट्स आणतो. अं, दहा दहा रुपयाचे काजू, दहा रुपयाचे बदाम, दहा रुपयाची विलायची, दहा रुपयाचं खोबरं किस असं घेऊन येतो आणि बनवतो उली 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 उकडीचे मोदक मी.
माय पिंकी, तिथं बाई आरतीत किती लोक येते, एवढ्या लोकांना पुरले पाहिजे ना माय. आणि तुले बनवता आले तर बरं बापा, तांदूळाच्या पिठाचे ना मिठाचे काय माहित माय कसेच बनवते ना काय माहित. आपल्या इथं कणिक आहे, उली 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 साखरेचे दाणे टाक, नाही तर दहा रुपयाचा गुळ घेऊन ये, गुळाची कर. आ साऱ्या लोकांना वाट नाही होते आणि चांगलाही दिसते. काय ते उकडीचे न कायचे न कायचे मोदक करत बसली तू तर.
उडी सोबत मला बोलायचंच नाही आई, सांग ना आई, दे ना आई असून पन्नास रुपये त्याजवळ तर आणतो ना आई मी. आ दहा रुपयाची साखर आणतो, काजू बदाम आणतो, लागन तर तेलानच भाजतो, डालडाही नाही आणत. का वाई दे नाही पन्नास रुपये असेल तर.
गोड काय टाकशील तू? नाही त्याच्यात गोड काय टाकशील म्हटलं. माझ्याजवळ पन्नास रुपये नाही आहे, माझ्याजवळ फक्त दहा रुपये आहे. साखर आणशील का बदाम आणशील का काजू आणशील सांग, काय आणशील तू? असं असते बाई पिंकी, माझ्याजवळ आता कामाला नाही आहे मी तर दहा रुपये नाही आहे. हा ह्या जमान्यात लोक हातावर आणून पायावर किती म्हणजे नाही काही तर खायची सोय त्याची बरोबर आहे. हा पण बिचारे आपल्या घरी त्या बाप घरी आहे, दोन दोन तीन तीन मले लोक पोचा लागते, सर आयत्यावर रायते हाय, आणि एकटीच्या भरोशावर काय काय होईन व? इकडे आले पैसे का चालले त्या भोकात, ह्या भोकातून पैसे आले का चालले त्या भोकात. सांग कसं निवाळ पडन पडन माय, सांग तूच सांग आता. आपले आपल्याला पाहा लागते ना, पोचा लागते म्हणजे बाबा म्हातारपणात पोरगणी करत मायचं तर काय काय पोरी करण काय, पोचा तर लागणच आता कसंही असो. आ आता जे तुम्ही खान बाबा शिजलं बिजलं तेच मला खाऊ घालता, काही मला काही चटक्यातून तुम्ही काही वांगलं असं तर काही आहे नाही. हो सासूबाई, पोरावर जोर असते, सुनीवर जोर नसते. पोरानं जर कमावून घरात आणून टाकलं ना तुले तर मी रंगारंगाचं खा खाऊ घालतो व. सासूबाई तू काय म्हणशील, एवढी सुग्र नाही मी, कधी हाताखाली ते भाजी करायला बसा, उली उली सकतात बापा रश्मी उद्याची भाजी झाली पाहिजे असा विचार करता करता भाजी चव नाही होत, पानकी पानकी भाजी करून ठेवा लागते. खा प्यायचे वांदे आहे इथं, आणि काय एवढ्या वांदे तुम्हाला मी पोचून राहिली हेच लय म्हणा. तुम्ही म्हणता का सुनीवर जोर जबरदस्ती नाहीये, काही सुनीवर जोर जबरदस्ती नाही, दुसऱ्याच्या पोरीचं वन करायसाठी तुम्ही इथं पोरगी तुमच्या पोराला करून दिली काय? पाय बापा आता तुमचं तुम्ही पाहत बसा, त्याला समजत नाही, त्याला अक्कल नाही, आता कोण काय करत बसून बापा. मी तर काही घर सोडून जाऊ नाही शकत बापा, आपले हात पाय पडले ढिले, नाही तर मीच तर काही कामाला मागं पुढे नाही पाहतो बापा. आणि माया जे पगार आहे बापा ते माया औषधीला लागते, माझ्याजवळ काही पैसे नाही आहे.
जी मी काय म्हणतो, तुझ्याजवळ पैसे असेल ना तर तू तू आम्हाला देत नाही एवढं आम्हाला माहित आहे. तू तुझे पैसे त्या पोरीला देतो जे पहिलेच चांगले हाय क्वालिटीचे आहे, म्हणजे बरे आहे, चांगले श्रीमंत घरचे आहे, त्या नातवासाठी कपडे घ्यायले आणि पोरीसाठी साडी घ्यायले, त्याजवळ पैसे नाही ते बरोबर. आमच्या घरी दहा पैशाचं त्या, त्या तेल आणायला त्याजवळ पैसे नाही राहत. राहू दे, काही पाहिजे नाही आम्हाला, तू इथून फटकन चालली जाय, फटकन चालली जाय तू, तू इथून मोदक झाले म्हणजे देतो तुला मी, तू चालली जाय इथून, काही बसू नको इथं, खोटी आशा काही आम्हाला देऊ नको.
काय माई बाई पोरगी भले पचक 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 किती चांगले बोलते माय, हुशार दिमागानं लयच आहे, पण माझ्याजवळ पैसा तेव्हापर्यंत आला पाहिजे इथं पुढचं शिक्षण करायला. आतापासूनच मला लय विचार येऊन राहिला, पोरगी शिकन माई, शिकते तर सर खरंच माई पोरगी, पण शिकासाठी तिला पैसे आले पाहिजे माझ्याजवळ, पैसा पुरला पाहिजे माझ्याजवळ, नाही तर शिक्षण राहीन, मेंदू राहीन, सगळ्या गोष्टी बरोबर राहीन, पण पैसाच नाही राहीन शिकवायला. कधी कधी माणसाची आर्थिक परिस्थिती माणसाला शिकवणे देत. मी मी बयाड राहिली, मी अनपढ राहिली, पण माया पोरीला मी अनपढ राहू देत नाही. हो हो बापा काहून नाही, आता शिक्षणात हुशार आहे का नाही माहित नाही, पण चफल चफल करायला एक नंबरवर आहे ती पोरगी.
आई आई लय भरभरून इच्छा आहे हो माईवाली आई करायची मोदक. आई मी काय मन देवी दे देवाजवळच ठेव नाही मोदक, कोणाला देणार नाही. आणि नंतर मग लागेच तर आम्ही लेकरं लेकरं वाटून खाऊन घे नाही, पण आताची आई तू कोणाला उसने पैसे माग ना मोदक करतो ना आई, मला लय मन गेलं बिचारे, करतो नाही मोदक. पन्नास तर रुपये आहे आई, एखाद्या रोज मी येन कामाला पन्नास रुपये फेटून टाकन. आई माग ना आई कोणाला उसने पासने घेऊन ये जरासं सामान, आता लागणच नाही आपल्याला अन्न आई.
बरं बापा बरं बरं ठीक आहे ठीक आहे, पण वाया नाही गेलं पाहिजे बापा, वाया गेलं तर माझं मन दुखते बापा. कसं आहे पिंकी, तुला तर माहित आहे, उसनं पासनं करून आणून ते जर वाया गेलं तर चांगलं वाटेल का आपल्याला? वाया नाही गेलं पाहिजे, असं काम करजो.
बरं बरं ठीक आहे नाही.
पार्वती घे माय बाई रश्मी बोल ना बापा, काय म्हणतो बापा? अं, किराणा घ्यायला आली का तू? वा? हो बाई, काय करतो माय, घरात बिचारे साखरेचा दाना नाही आहे व. तर चल बाई म्हटलं किराणा घेऊन याव, आणि पोट्टीले जरा असं काहीतरी करायचं आहे, तर मी म्हणतो तुले पन्नास एक रुपये देते काय उधार जराशी? माय बाई मायाजवळ मोजून फक्त शंभर रुपये आहे रश्मी, तुले सांग त्यातले पन्नास रुपये then तर माया घरात नाही काय आटा नाही आहे. वीस रुपयाचा आटा घ्या लागते विकत खुला, साखर घ्या लागते, चायपत्ती घ्या लागते, लय लागते ना हो माय. हा माया नवरा कामाला नाही जात, तू नवरा कामाला नाही जात, तू येन मायासारखंच घोळ आहे. मायाजवळ शंभरी गेली ना तर काही पैसा उरत नाही. तर तुले सांग मी कुठून देऊ आणि कोणत्या तोंडाने तुला मी आशे न देऊ का बा? घे बा, तुले दिलं तर मी उपाशीन आणि तुले नाही दिलं तर तू उपाशी. सांग आपतचीच गोष्ट आहे का नाही? मी घेतो बाई, त्यातलं अर्ध अर्ध तू घे आणि अर्ध मी ठेवतो, असं कर मग. नाही ना माय, तुले जे सामान पाहिजे तेच सामान मला नाही पाहिजे ना, मला जरासं वेगळं सामान घ्यायचं होतं. अं, काय माय मग पाय बाई रश्मी, आता तुले मी सप्पा सप्पा सांगतो बाई, माझ्याजवळ खरंच शंभर रुपये आहे. असते माझ्याजवळ अगावचे पन्नास असते, दीडशे असते तर माया सामान म्हणजे जास्त घ्यायचं कमी घेतलं असतं तुला पन्नास रुपये दिले असते, पण माझ्याजवळ पैसेच नाही व, खरंच नाही आहे. आता त्या दिवशी गट भरला माय तीनशे रुपयाचा, आता काय करतं माय, तंगी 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 तंगीच चालू आहे, कसं तरी निभवा लागते. बरं जाऊ दे, दुकानवाल्याला उधार मागून पाहतो मी आणि पाहतो त्यानं जर ठेवलं तर बरं बापा, नाही तर मग राहिलं. हो काही ना काही तर करावंच लागेल ना माय रश्मी, आता पोट होय बापा, आता पोटाले कोण सांगन का आपली परिस्थिती काय आहे तर. हो तर बिचारा रिकामा झाला म्हणजे काव काव करतेस. आणि बरं पाय अं, गणपती बाप्पा सगळं काही चांगलंच करते, अं, होते बरोबर, देते दुकानवाला देते. बरं बाई पाहतो. आता माय बाई रश्मी भल्ले तुझे जहाज डुबल्यासारखे दिसून राहिले हो बापा, काऊन पाणी डोक्याच्या वर गेलं काय? हो बाई आता पाणी डोक्याच्या वरही गेलो ना खाली गेलो तर काय मा शेवटी माणसाचं माणसालाच पाहा लागते. तुले काय लेवळ्या चांबार चौकशी पाहिजे बापा, आपला पाव माणसानं. नाही नाही आम्हाला काही नाही करावं लागत कोणाचं, आम्ही आमच्या जीवनात सदा सुखी सदैव सुखी आहे बापा, आम्हाला कोणाशी काही घेणं देणं नाही बापा आणि कोणाशी काही काही लेनदेन नाही. जाऊ दे. अं, नाही नाही मी ऐकलं तुमच्या कुचकुच कुचकुच चालू होतं बाबा पार्वतीचं, तू येवाला कायसाठी चालू होतं व? आमचं कुचू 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 असेल बाबा कोणत्या गोष्टीसाठी चालू, तू ते गोष्ट करशील काय? नाही माझ्या हिशोबाची असली तर मी करू नाही देतो, असं काही नाही. काही पैशा लत्त्याची गोष्ट आहे काय सांग, दहा वीस रुपये उधार पाहिजे असेल तर देऊ शकतो मी. हाय काय दहा रुपये उधार, दहा वीस रुपये आहे का त्याजवळ? हो मस्त भरपूर किराणा घेतला तर वीस एक रुपये हाय बाई उरले, तुला उधार लागत असेल तर देतो मी. बरं बरं दे ना मग. बरं हे घे. घ्याव का नाही घ्याव गड्या, हिच्याजवळून पैसे घेतले चांगली गोष्ट आहे का वाईट गोष्ट आहे मला काही समजून नाही राहिलं. पण लेकराचं मन मारायला नाही पुरत बापा, ते कधी शेवटी जीत करत नाही. जाऊ दे ना माय, वीस रुपयाचं आहे फिटूनच जाईन आज नाही उद्या, घेऊन घेतो जाऊ दे. घे रश्मी, तू बी खुश मैं बी खुश, वीस रुपयात काय होते घेऊन घ्या आता तू. आणि असे काही पैसे लत्ते लागले तर मागत जाय व, मी लय पैसेवाली आहे, देऊन देतो. भिकाऱ्याला दान दिले काय आणि तुम्हाला दान दिले काय, काय आहे त्याच्यात नाही काय? जाऊ दे ना, असे तर किती वेळा जाते, असे तर माझे दहा वीस रुपये पडतच राहते. जाऊ दे, कोणाला दिले तर तेवढंच पुण्यात जाते. जाऊ दे, येतो मी रश्मी. ओय बाई, भिकाऱ्याला दिले काय ना ते दानपेटीत टाकले काय, ते ते पैसे काही ठेवून नाही राहिली मी. धवस काही दाखवू नको, हे घे ते पैसे, आणि फालतू उभारी काही बोलू नको. वापस देतो वीसच्या जागी तीस देन, फालतूपणा करशील तर. नाही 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 नाही, सध्या त्याजवळ दहा रुपये नाही, एक रुपये नाही, आणि काय तीसची गोष्ट करतो माय तू, राहू दे, चालली मी. काय माय, मला असं वाटतं बाई घेऊन गलती केली मी ना. हो घेन वीस रुपये न सांगन लोकांना दोनशे दिले ना हजार दिले. चल बाई रश्मी, येतो, तू घेऊन घे किराणा, कोणीच नाही आहे आता, मागून घेतले जरा कसं तरी बैल बोलाव करून मागून घे, मी जातो आता. बरं बरं, येईन दिले बाई काजल ना वीस रुपये. काय माय बाई उपाशी राहते, तिले काय मागितले पैसे तू ना? काय बाई पी रश्मी तू ये बापा, जाऊ दे मला, माझ्याजवळ वेळ नाही, माझ्या नवऱ्याचा फोन आला तर चालली मी. बाबू गोल्या, माझ्याजवळ वीस रुपये आहे बापा, आणि तीस रुपयाचं सामान तुम्हाला उधार दे, तीस रुपये उधार ठेव ना, वीस रुपये नगदी घे. हा मला दहा रुपयाचे काजू, दहा रुपयाचे बदाम, दहा रुपयाचं खोबरं किस, दहा रुपयाची साखर आणि दहा रुपयाचं जरासं डालडा देऊन दे, आणि दहा रुपयाचं एखादा अजून सामान घेतो मी, तेवढे पैसे तू मांडून दे. हा बा काकू उधारी बंद केली ना आपण? काय बंद केली रे, गाव सोडून चालली काय? देतो ना उद्या देतो. तर काय काकू प्रत्येक गिराईक असंच म्हणते, गाव सोडून चालली काय, पयाली काय. तर माय बिन काकू उधारी पई मी टीना टपराचं दुकान स्लॅब तर नाही करू शकून राहिलो, माई बाहेर एक लाख रुपये उधारी आहे आणि तुम्ही कसेच निर्लज्जपणा आहे तुमचा, उधारी उधारी करून नेताच कशी काय माहित माय बिन. ह्या खेपीने देऊन देणार रे बाबू, पुढच्या खेपीने लागेच तर मी पैसे नगदी नगदीच द्यान पुरे पैसे, आणि त्याच्या बादमध्ये उधार नेणार आहे नाही, देऊन देणार रे बाबू. काय काकू सगळे काय तुम्ही असे एकदम असं करता बाबा, काय एखादा गरीब तरी म्हणजे भिकारी मले रोजच्या रोज दहा दहा वीस रुपया रुपयाचं तेल नेते तर नगदी पैसे देते, आणि तुम्ही कामाला जाऊनच्या मायबीन असं करता काय होय, आपल्याला काही समजत नाही तुमचं. तुम्ही तर गावातलं एक एकदमच आहे बाबा बाई. अरे बा जाऊ दे ना आता, दे ना, काय लेकराची खुशी आहे जराशी, दे ना दहा दहा रुपयाचं, जास्त काय तीस चाळीस रुपये तर उधार करून राहिली, वीस रुपये तर नगदीच देऊन राहिली. बस बा काकू जोडले तुम्हाला हात, घे घे दे बरं, दे देतो मी. हा मित्रांनो असं आहे मग my life, माया पोरीची माई जीवन असं आहे. काय करता बापा आ सांगा काय करता, पैशाचा पुढं हात टेकले पाय टेकले, आणि हिचा बाप माया नशिबी असा पडला, बेवडा तर बेवडा आहे, कामाला जात नाही. बरं नसता गेला कामाला आणि त्याला कोणतं व्यसन नसतं तर खरंच ना माझी जिंदगी एवढी चांगली राहिली असती, काम करून मी सुखी राहिली असती, घरचे काम तर माणसाने केले असते नाही, कमसे कम बाहेरचं कोणतं प्रत्येक कामाला मलाच पुढे जावं लागते, कधी रोज पडते कधी मजुरी पडते, आणि पाहिजे तर मजुरी तीनशे ना दोनशे तीनशे ना दोनशे. काय करता व्यसनापायी घर मागाय आमचं. आता लोक पाय बरं, आता आपली परिस्थिती काय आहे, लोक पाय कसे टच टच बोलून घेते, आणि सगळेच ऐका लागते, सहन करा लागते. बरं जाऊ द्या आता काय करू, त्यात काय करू शकतो आपण, तुम्हाला तर माहित आहे आता कसं काय मी ना माझ्या पिंकीची हाऊस मिटून राहिली मी तर, तुम्ही तर पाहूनच राहिले. पण आता मोदक बनवते कसे आणि लोक त्याच्यावर काय उत्तर देते हा हे तुम्ही उद्याच्या भागात पाहिजा. हा आता उद्याचा भाग कसा आहे काय ते तुम्ही उद्याला बघा, म्हणजे उद्या तर टाकतेच मी व्हिडिओ, आता रेग्युलरच राहील माझे व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगाल. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.
शांता काकू, अ, कोमलताई, कलावती ताई, अ, काकी, आजी, चल ना व, अ, शांता काकू, मी नाही का आज मस्त उकळीचे मोदक केले. मी मंदिरात गेलती तर मला तिच्या बाया म्हणे जाय म्हणे शांताबाईले गिंताबाईले बोलावणार म्हणे. म्हटलं चल बाई, म्हटलं देवाचं काम होय तर तुम्हाला मी बलवाले आली. आणि आई उकडीचे मोदक पाहून राहिली घरी, तुमच्याच मागून मी उकडीचे मोदक घेऊन येतो. आणि थोडेसेच झाले काकू, एकवीसच झाले, तर आपण एकवीस जण राहिले तेव्हा वाटू, नाहीतर मग आम्ही लहान लहान लेकरच खाऊन घेईन काकू, जास्त नाही केले. अ, त्यात लई महाग महाग वस्तू टाका लागते ना, तर मग आई काकू थोडेसेच केले आम्ही.
<laughs> बरं बरं ठीक आहे ना माय पिंके, उकळीचे मोदक पाय बरं माय उलिसाक जीव, उकडीचे मोदक काय ना काय काय भल्ली अंगण आहे बापा तुले. अहो, खरंच मस्त झाले असन पिंकी, टेस्टी झाले असन मस्त हाय ना व कलावती. बापा शांता काकू पिंकीने बनवले म्हटल्यावर बस, पिंकीच्या हातची चव कोणत्याच रेस्टॉरंटले नाही ना कोणत्याच अन्नपूर्णा मातेले नाही. तिच्या हाताले जे चव आहे ते कोणाच्याच हाताले नाही आहे. मस्तच झाले असन पिंकी, ऑल the best बेटा. घे मग कायचे उकळीचे मोदक म्हणजे हे काय उकळी म्हणजे काय होते हो बापा?
अमाय बाई, उकडीवरचे मोदक म्हणजे एका पातेल्यात पाणी ठेवायचं आणि त्या पाण्यावर ते जे मोदक असे वाफेवर शिजवले जाते त्याला उकडीचे मोदक म्हणते. समजला आता?
काय माहित माय पहिल्यांदा ऐकून राहिली बापा उकळीचे मोदक. माय काकी लय जण बनवते हो, माय लय जण बनवते आजकाल. आपल्या इकडे आपल्या विदर्भात ते प्रथा नाही आहे ते तिकडले वय काही नाही होत बनवून पाहिले तर. आता आजकाल सगळेच जण बनवते, काही नाही होत बनवले तर. आणि बनवत जा, चांगली गोष्ट आहे, नवीन नवीन बनवलं तर चांगलं वाटते असं.
आली गवर आली सोन पावली आली, आली गवर आली सोन पावली आली, आली नटून आली थटून साजनवान आली, आली ग गौराई, आली ग गौराई.
<laughs> आज बाई महालक्ष्मी आई बसते ना, गंगा काकूच्या घरी महालक्ष्मी आहे. अजून मला असं वाटते निर्मलाच्या घरी आहे महालक्ष्मी. रास घेऊन जावं लागेल आपल्याला पिंकी दुपारून. चल जो मस्त रास घेऊन जाऊ दोन्ही घरी आपण. हा
हाव काकू ठीक आहे ना.
का हो पिंकी, त्या उकळीच्या मोदकाच्या अंदर काय टाकलं होतं ना, कसे बनवले काय केले सांग ना हो जराशी.
काय माय आजी विचारे रस्त्यावर विचारत ते काय काही नाही, तांदळाच्या पिठाचे असते, त्याच्या अंदर काजू बदाम खोबरं किस आणि तुपाने भाजा लागते आणि ते करा लागते बरोबर. मला करता आले आणि मस्त झाले.
हा एक अजून बदाम कुठून आणले हो, चोरून आणले काय दुकानातून? हा का टाकलेच नाही बॅस सांगून राहिली.
पाय हो बाई, तू एवढी पंचायत काही करू नको. टाकले नाही टाकले तुझ्या नशिबात असेल तर तुला खाले भेटन तर खाऊन पाहिजे. तुला जर लागले तर ठीक, नाही लागले तर तू नशीबवान नाही आहे मग जाऊ दे. तू म्हणजे अपशगुनी आहे मग तुला जर काजू बदाम नाही लागले तर माझ्या घरचे जाऊ दे, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. ज्यांले ज्या लोकांले मला असं वाटते का ज्यांले द्याव त्या लोकांना भेटले, त्या लोकांना म्हणजे माझी तारीफ केली तर फारच चांगलं. आणि तुझ्यासारख्या लोकांना भेटून नाही भेटून मला काही वाटणार नाही हो बाई. आणि तुझ्यासारखे चेष्टा करणारे लोक मला काही आवडत नाही बापा.
जाऊ दे बी पिंकी, काही कोणाच्या मागं नको लागू. चल बरं चल तिकडे आरती गिरती करायला जायला लागते आपल्याला. चल इथं टाइमपास काही करू नको. बरं बरं चल पिंकी, तू समोर चल, मी माझ्या आईले अं, आपल्या अं, कोमलले वगैरे घेऊन येतो ना मी. हा कोमलच्या घरी आज खूप काम असून महालक्ष्मी बसते बसल्या असेल तर तर पाहतो मी बाकीच्या बाईला घेऊन येतो ना आरती करायला, मग आपण चाललो जाऊ. तू पाय तोपर्यंत मोदक घेऊन येते वाले.
बरं बरं ठीक आहे, काही हरकत नाही.